तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आत्ता वाजले सकाळचे 8 आणि मी उठलोय आत्ता. तर चला आत्ता आंघोळ गिंघोळ करूया. सकाळ सकाळीच माझ्या भावाची मुलगी आली माझ्याकडं आणि म्हणू लागली, अंकल आंघोळ करणं. ती शाळेत जायसाठी तयार झालती बघा, मला दटू लागली, म्हणू लागली अंकल आंघोळ करून घे, आंघोळ करून घे. तिकडून आई पण आरडत होती माझ्या नावानं, खूपच ओरडत होती. सकाळ उठलोय तेव्हापासून हिंडत बसलो होतो. हे बघा, गरम गरम पाण्यानं आंघोळ केली. इतक्या दिवस छत्रपती संभाजीनगरला होतो, त्यामुळं गारच पाण्यानं आंघोळ करावं लागत होती. आज मस्त मम्मीनं कडक पाणी तपवलं आणि मस्त गरम पाण्यानं आंघोळ केली एकदम. तर मी झालोय आत्ता रेडी. बघा, माझ्या आरशामध्ये एवढं काय क्लिअर दिसत नव्हतं, आरसा खूपच घाण झालेला होता, त्या साफच नव्हता केला. तर आता चला, आता जेवण गिवण करू. आई बनवत होती स्वयंपाक आणि पप्पा जेवत होते. पप्पा मला पण जेवत होते, कर जेवण. मी विचारलं भाजी कायची केली, तर पप्पा म्हणतात मेथीची, कारण मला मेथीची भाजी लय आवडती. लगेच काय लगेच मग गेलो, हातगीत धुतला आणि लगेच आता ताव मारायचा जेवणावर. आई मस्त स्वयंपाक बनवत होती. तर हे बघा मेथीची भाजी आणि चपाती. तर चला जेवूया.
सूरज कडे द्यायची कोणाकडे?
<laughs> जा माझ्याकडं द्या ना पैसे.
नाही, ते विचारायला मग गौतम विचारायला.
तर फायनली आत्ता जेवण उठलोय. खूपच जेवण केलं, भरपूर जेवण केलं आता. तर चला आता फिरायला बाहेर. आता आता जेवण वगैरे झालं सर्व. आता आता हिंडायचंच काम आहे दिवसभर, कारण गावाकडे आलेलो आहे. ही माझी आजी. हे पप्पानं लावलेलं घरासमोरील आंब्याचं झाड बघा. हे याला झाले तरी 2-3 वर्ष झालेत लावलेत. आंब्याचं झाड लावलेलं आहे. हे आपलं पेरूचं झाड आणि साईडला एक लिंबुनी पण लावलेली आहे, लिंबाचं झाड. हे लिंबुनी, छोटीशी लिंबुनी माझे आजोबा होते त्यावेळेस लावले होते पप्पानं. हे बघा, चाललोय आता सत्यासंग वावरामध्ये. सत्याला करायची होती तूर जमा. मलमनी चाल सोबत, त्याच्यासोबत कोणी नव्हतं तर मी म्हणलं चाल बाबा. मी गावाकडं आलो की वावरामध्ये तोच घेऊन जातो, कारण माझ्या घरी वावर नाही, त्याच्या घरी वावर आहे आणि मला वावरात हिंडायला खूपच आवडतं. का दादा कुठे गेलते?
हे मस्त ड्युटीला गेलतो.
कोणच्या ड्युटीला?
ड्युटी लय भारी होती माझी.
कोणची भारी ड्युटी होती आता सांगा ना, ते नाव तर सांगा ना ड्युटीचं.
ड्युटीचं होतं पाणी भरा.
पाणी भरा प्यायलं ना, एवढंच होतं का?
हा.
बर बर, जा मग.
काय करायचं आता?
काय नाही काय नाही, जा. तर चला आता वाट वाटनं कडे कडेनं सत्याच्या वावराकडे. बघा तुम्ही आता.
तर आम्ही आलो आता वावरामध्ये आणि हे बघा सत्या कसे ढोरं सोडायला आहे. हे सत्याचे ढोरं, ही सत्याची बगळी, ह्यो सत्याचा बगळा पहा कसा बसलाय. आता ढोरं सोडतोय आणि वावरात नेतो आता खायला, खाया पियाला त्याला करायची तूर जमा. हे या झाडाच्या मागं तळ आहे, खूपच मोठं तळ आहे. तुम्हाला दाखवतो मी तळं, थांबा एक मिनिट. हे बघा आमच्या गावचं तळं. हे आम्हाला पूर्णा नदी लाभलेली, खूपच मोठं आहे. तुम्हाला मी उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवतो तळ्यामध्ये गेल्यावर पोहताना मस्तपैकी. सत्याच्या ढोराला लयच भूक लागली होती म्हणून लयच जोरात पळू लागले. जसे सोडले तसेच पळाले जेवायला. ते बघा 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 कसं पळायले बघा. सत्यानं लावले होते पिंकलर, पण त्यामध्ये एक पिंकलर बंद पडलं म्हणून सत्या गेला शाळूमध्ये पिंकलर चालू करा. बघा तो त्याला तारच गवसत नव्हता, तर काडीनं घातला असतं तर काडी त्या पिंकलरमध्ये खुडली असती, मग पाणीच नसतं आलं. त्याच्यामुळे तो खूप लांब गेला, तार आणला आणि गेला पिंकलरमधलं पाणी काढायला. ते बघा झालं चालू. चालू झालं म्हणजे पूर्ण शेताला पाणी देतं ते. बंद पडलं की मग काय अर्धाच भाग दिसतोय, त्याच्यामुळं गेला मधात आणि केलं चालू. बघा आता. तर चला आता पुढं. तर आलो आता बाजूवर झोपतो आता. खूपच लांबून आलो चलत चलत. तर चला मग भेटू आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, see you again later.